नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. कावड यात्रा म्हटली की कावड ही लाकडी चौकटीची रचना आहे, जी खांद्यावर ठेवून त्यावर गंगाजल किंवा इतर पवित्र पाणी वाहून नेण्यासाठी वापरली जाते. कावड यात्रा ही एक वार्षिक धार्मिक यात्रा आहे, जी श्रावण महिन्यात केली जाते. या यात्रेमध्ये भक्त गंगा नदीतून पवित्र जल आणून ते भगवान शंकराच्या मंदिराला अर्पण करतात. असेच काही कावड भक्त आम्हाला नाशिक कडून मालेगाव जाताना ओझर येथील गरवारे पॉइंटवर भेटले. आम्हाला त्यांच्या सांगण्यावरून कावड भक्त मालेगाव येथील भरत चव्हाण हे वडगाव देवरे मळा येथील रहिवासी असून त्यांच्या सहकाऱ्यांसोबत नाशिकमधील गोदा नदीच्या तीरावरील असलेले रामकुंडावरून पहिल्या श्रावणी सोमवारी त्यांनी एकशे अकरा लिटर जल घेऊन मालेगावच्या दिशेने पदयात्रा रवाना होत आहे. ही पदयात्रा दिनांक चार आठ पंचवीस रोजी मालेगाव येथील महादेव मंदिरात जल घेऊन पोहोचणार आहे. तरी आमच्या चॅनलकडून त्यांची पदयात्रा सुखाची समृद्धीची हो हीच भगवान महादेवाकडे प्रार्थना. तरी ह्या कावड यात्रेची माहिती आपण भाविकांकडून जाणून घेऊया.
माझं नाव भरत चव्हाण, राहणार मालेगाव, वडगाव देवरेमळा. मी महादेव मंदिरासाठी जेल घ्यायला नाशिकला आलेले. नाशिकतून रामकुंडामधून जेल ब- घेतलेले एकशे अकरा लिटर आणि तिथून प्रस्थान काल झालेले सोमवारच्या दिवशी. तर आज माझा दुसरा दिवस आहे. मला चार तारखेपर्यंत महादेव मंदिरात पोचायचं आहे मला मालेगावला. तर माझी यात्रा हळूहळू चालू आहे. दहा माणसं आहेत. कावड मी एकटा चालवतोय.
मित्रांनो, सांगायला खूप आनंद होतो की आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले असून सर्व भाविकांचे, सभासदांचे तसेच प्रेक्षकांचे आमच्या चॅनलकडून मनपूर्वक आभार व्यक्त करतो. असेच प्रेम पुढेही असू द्या ही आपणास सर्वांना विनंती. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.